सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ 22 एप्रिल दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4772 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 13,000 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 451 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1351 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1831 रुपये. यानंतर अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 1230 क्विंटल. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5498 क्विंटल. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2113 क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 9235 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1350 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 9095 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1601 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 11,230 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1150 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1160 क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे बारामती. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 405 क्विंटल. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1261 क्विंटल. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1275 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1393 रुपये. यानंतर जळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 2198 क्विंटल. जळगाव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 950 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1325 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सिन्नर. सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2605 क्विंटल. सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1250 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. यानंतर साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 5550 क्विंटल. साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 805 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1280 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1435 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon विंचूर. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 11,200 क्विंटल. lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1375 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 3980 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1050 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7000 क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1470 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 11,250 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल.